नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आजचा Video थोडासा वेगळा आहे. मी रोज एक उसंतवाणी ह्या नावानं जी अभंग रचना लिहितो, चालू घडामोडींवरती एक उपहास किंवा असं एक भाष्य असतं चुरचुरीत शब्दातलं, आणि त्याचे सलग 1600 भाग मी लिहिले. आजची 1600वी उसंतवाणी जांब समर्थ हे जे संत रामदासांचं जन्मगाव आहे, त्या ठिकाणी त्यांचं जे एक मंदिर उभारलेलं आहे, त्यांच्या चरणी अर्पण करण्याचा आज सोहळा होता. सलग 1600 दिवस लिहिलेली ही उसंतवाणी, आजची 1600वी उसंतवाणी समर्थांच्या चरणी अर्पण केली. त्याचा एक छोटासा Video पण मी तुम्हाला दाखवतो आहे आणि त्याचे काही छायाचित्र आहेत. पत्रकार मित्र दत्ता जोशी, तिथले नाटककार राजकुमार तांगडे, लेखक मित्र आमचे, त्यांचं ते गाव आहे जांब समर्थ, ते तिथे उपस्थित होते. त्यांचे वडील तेही छायाचित्रात आहेत. त्यानंतर तिथले जे पुजारी आहेत निलेश महाराज कुलकर्णी, ते पण त्याच्यात दिसत आहेत. आणि हा जो आमचा नाटककार मित्र आहे राजकुमार तांगडे, त्यांनं त्याच्या घरी आम्हाला जेवायला नेलं. समर्थांचे आशीर्वाद प्राप्त झाले. आजचा हा Video मी 1600वी उसंतवाणी याच्यासाठी करतोय, पण त्याच्यामध्ये एक दुसरा एक भाग आहे. दिसा माझी काही तरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, असे जे समर्थांनी लिहिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या रोखठोक शैलीने मुरदाड झालेल्या मनांना जागं करण्याचं फार मोठं काम जे रामदासांनी केलं ते मला फार महत्त्वाचं वाटलं. हिचे त्यातले जे दोन पैलू आहेत त्यांच्या लिखाणातले, एक तो जो रोखठोकपणा आणि सामान्य माणसांना, जनांना आपल्या शब्दातून वेगवेगळं व्यावहारिक पातळीवरचं शिक्षण देणं, नैतिकतेचे धडे देणं, हे जे काम त्यांनी त्याच्यामधून केलं ते फार महत्त्वाचं. आणि दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की सातत्य. मी स्वतः सलग 1600 दिवस हे अभंग लिहिले. रामदास ज्या अर्थाने असं म्हणतात की तुम्हाला रोज काही ना काहीतरी लिहावे, वाचावे असं जे म्हणतात, त्यातून त्यांना जे अपेक्षित आहे की तुमची बुद्धी तल्लख राहिली पाहिजे, तुम्हाला तो सराव राहिला पाहिजे. जसं गायकानं रोज जर सराव केला, त्याचा गळा नीट राहिला, तर त्याला काहीतरी जर पुढं गाणं मांडायचं असेल तर ते मांडता येईल. अन्यथा डोक्यामध्ये सुस्त आहे पण प्रत्यक्षामधला तो गळा जर तयार नसेल तर करायचं का? दुसरी एक अशी गोष्ट आहे की सादरीकरणाच्या जेव्हा कला म्हणतो किंवा आता लिखाण म्हणजे शब्द तुमचे तुमच्या मनामध्ये आहे, तुम्ही प्रत्यक्षात काही लिहिलं नाही तर कसं जमावं? लिखाणामध्ये एक जो तांत्रिकतेचा अडथळा असतो की प्रत्यक्ष जो लिहिण्यासाठी जो कष्ट लागतात, जे कष्ट लागतात ते करून करून सराव अंगवळणी पडल्याच्या नंतर मग ज्या अतिशय सफाईदारपणे, जसं ते सूत कातत असताना तुम्हाला जर त्याचा सराव झाला तर त्या सुताची लांबी अशी सारखी, त्याची जाडी, गोलाई सगळं सारखं आणि फार छान पद्धतीने ते सूत तयार होतं असं जे म्हणतात. तसं जर तुमच्याकडे सराव असेल तर तुम्हाला कुठल्याही कलेच्या बाबतीमधली निर्मितीनंतर जास्त सहज शक्य आहे. म्हणजे रामदासांनी तेव्हा 300-350 वर्षापूर्वी हे जे सांगून ठेवलेलं आहे, जेव्हा की लिखाण वाचनाची परंपरा आपल्याकडे नव्हती, आज तरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जवळजवळ साक्षरतेचं प्रमाण आता नवीन ह्याच्यामध्ये पाहिलं तर 100% इतकं आहे. जुने काही लोक सोडले तर सगळेच साक्षर आहेत, सगळेच लिहू शकतात, पण ते लिहितात का? सगळे वाचू शकतात, पण ते वाचतात का? म्हणजे आज इतकं सोपं असतानाही आपण वाचत नसू. आणि रामदास स्वामी मात्र ती 350 वर्षापूर्वी असा उपदेश करतायत, दिसा माझी काहीतरी ते लिहावे. ते लक्षात घ्या, मला हे फार महत्वाचं वाटलं. आणि दुसरा जो पैलू मी सांगतो आहे की प्रत्येकाच्या हातामध्ये शस्त्र आहे. जसं प्रत्येकाच्या हातामध्ये काही ना काहीतरी एक दिलेलं आहे. <clears throat> तुमच्या हातामध्ये जसं शब्दांचं शस्त्र आहे, तुकाराम महाराजांनी जसं सांगून ठेवले, आम्हा घरी धन शब्दांचीच शस्त्रे, शब्दांचीच यत्ने शब्द करू. तसं तुमच्या हातामध्ये, लेखकाच्या हातामध्ये शब्द हेच त्याचं साधन आहे, शब्द हेच त्याचं शस्त्र आहे आणि त्यानं ते वापरायला पाहिजे सगळ्याच गोष्टीसाठी. त्यांनी करुणाष्टकं लिहिली, त्याच्यातला जो अर्थभाव आहे इतका मोठा विलक्षण आहे तो. मनाचे श्लोक लिहिले त्यांनी, बावचळलेल्या बावरलेल्या मनाला धीर देण्यासाठी. मूर्खाची लक्षणं सांगितली, कसे वागावे ते सांगितले, प्रमाणात सर्व कसे असावे, कितीतरी गोष्टी. म्हणजे व्यावहारिक पातळीवर तर शहाणपण शिकवलं, अन्यथा धार्मिक ग्रंथ म्हणजे आपण आध्यात्मिक पातळीवरती ठेवायचे आणि विसरून जायचे असं जे चालतं आपलं, किंवा लाल कापडात गुंडाळले की संपला त्याचा विषय. पण रामदासांनी ज्या पद्धतीनं, ज्याला आपण व्यावहारिक शहाणपण म्हणतो, ते सांगितलं, ते महत्वाचं मला वाटलं. शब्दातून तुम्ही ज्या पद्धतीचा उपहास करताय आणि तुम्हाला म्हणजे प्रत्येक सगळ्या वाईट बऱ्या वाईट सामाजिक सगळ्या अडचणींना तोंड देण्याच्यासाठी म्हणून वेगवेगळे जण वेगवेगळ्या पातळीवरती लढतायत. मग याच्यामध्ये प्रत्यक्ष लेखकाने कशा पातळीवरती लढलं पाहिजे त्याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे रामदासांचं साहित्य. म्हणून मी स्वतः वैयक्तिक पातळीवरती एक छोटासा प्रयत्न गेल्या 1600 दिवसांपासून चालवलेला आहे. हे सगळं रामदासांच्या चरणी अर्पण करत असताना त्याचं महत्त्व त्या दृष्टीनं मला वाटलं. दुसरा एक जो भाग आहे आपण तो नीट समजून घेतला पाहिजे. मी यापूर्वी ज्या सगळ्या माझ्या उसंतवाणी आद्य कवी मुकुंदराजांची समाधी आहे अंबाजोगाईला, त्याच्या आधी पैशाचा खांब आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली. त्याच्यानंतर संत तुकाराम महाराजांच्या त्या ठिकाणी मी गेलेलो होतो. त्याच्यानंतर संत जनाबाई गंगाखेडला त्यांची समाधी आहे. त्याच्यानंतर संत एकनाथ महाराज, त्याच्यानंतर संत चांद बोधले देवगिरी किल्ल्याच्या समोर, हे एकनाथ स्वामींचे गुरु किल्लेदार संत जनार्दन स्वामी त्यांचे गुरु म्हणजे चांद बोधले. संत नामदेव, नरसी नामदेवला हिंगोलीजवळ नामदेवांची जी जन्मभूमी आहे त्या ठिकाणी त्यांच्या नावानं फार सुंदर असं मंदिर उभारलेलं आहे. आणि आज संत रामदासांची भूमी जाम समर्थ. ही जी सगळी ठिकाणं आहेत ना, ही फक्त धार्मिक ठिकाणं नाही, येथे एक लक्षात घ्या. काय होऊन चाललेलं माहिती आहे का, की जसे बाकीच्या देवदेवता आहेत, त्यांचे कुलधर्म कुलाचार आहेत, त्यांच्या यात्रा उत्सव आहेत, आणि त्याच्यामध्ये आपण तो मूळ गाभा आहे तोच विसरून चाललेलो आहोत. हे जे सगळे आपण उत्सव आणि सण साजरे करतो, परंपरा त्याच्या सगळ्या ज्या असतात ते ठीक आहे, आपली भावना आहे मराठी सनातन हिंदू मन आपण ज्याला म्हणूयात ते सगळं उत्सवशील आहे. त्याच्यामुळे त्यांनी उत्सव करणे, तिथं जत्रा भरणे हे ठीक आहे, स्वाभाविक आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन ही जी सगळी संतांची ठिकाणं आहेत ही काही नुसती फक्त जाऊन तिथं टाळकुटेपणा करायचा आहे, भजन कीर्तन करायचं आहे, काहीतरी डोकं टेकवायचे, डोकं टेकून त्याचे पाय झिजवून टाकायचे आहेत, असा प्रकार नाहीये. तुम्ही लक्षात घ्या, सगळ्या संतांनी अगदी पार ज्ञानेश्वर माऊलींपासून नामदेवांपासून ते निळोबापर्यंतची जी परंपरा, संत परंपरा तुम्ही सांगता, ह्या सगळ्या संतांनी जे काही सगळं लिखाण करून ठेवलेलं आहे त्या सगळ्याच्या चिकित्सक आवृत्त्या उपलब्ध असणे, त्याच्या अर्थावरती तज्ज्ञांनी चर्चा करून चांगल्या पद्धतीनं लोकांच्या समोर ते आणणे, त्या सगळ्याचा वापर आपण आजच्या चालू सगळ्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी म्हणजे अडचणीवरती कसा करू शकू. व्यवहारिक पातळीवर जे शहाणपण संत रामदासांसारख्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्याचा आपण कशा पद्धतीनं वापर आत्ताच्या काळामध्ये करू शकू, अशा कितीतरी करता येण्यासारख्या गोष्टी आहेत. अन्यथा एखाद्या म्हणजे तुळजापूरला यात्रेला चाललो, घाई गर्दीमध्ये देवीचं दर्शन केलं, अभिषेक केला, वापस आलो, असं नाहीये हे. आपण त्याचा उपयोग आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या शिकवणीचा, त्यांच्या रचनांचा कसा करून घेता येऊ शकेल हा फार महत्वाचा गाभा आहे. रामदासांच्या चरणी जी उसंतवाणी अर्पण केली ती तुमच्या समोर ठेवतो. उसंतवाणी. तुम्ही दिली भाषा समृद्ध समर्थ, तेजाचा तो अर्थ मनी जागे. टोचले शब्दांनी मुरदाड मनांना, कृतीने जनांना जागविले. तुमच्या दिशेने चाले वाट चाल, आशीर्वाद शाल पांघरावी. मना सज्जनाची तुम्हावर भिस्त, तुम्हीच ती शिस्त लाविली गा. क्षात्र तेज दिले अस्मितेचे भान, स्वराज्याची शान तुम्हामुळे. करुणाष्टकांचे भाव ते हळवे, शब्दांचे तळवे कोवळे गा. कांत म्हणे आम्हा घ्यावे कडेवर, ठेवा जिभेवर शब्द काही, ठेवा जिभेवर शब्द काही. माझ्यासारख्यांची तर एवढीच अपेक्षा असते. या संत महात्म्यांनी जसं त्या वाळवंटामध्ये ते आणि त्याचं मूल तळतळून रडत होतं आणि एकनाथांनी त्यांना त्या बाळाला कडेवरती घेतलं आणि त्याला त्या तापणाऱ्या उन्हापासून वाचवलं, त्याच पद्धतीनं हे सगळे आमचे शब्द वाळवंटामध्ये, तळतळणाऱ्या वाळवंटामध्ये उभे आहेत, त्यांचे पाय पोळतायत. आणि ह्या सगळ्या संत महात्म्यांना आम्ही विनंती करतो की तुम्ही आमच्या या शब्दांना उचलून कडेवरती घ्या, आमच्या जिभेवरती काही चांगले शब्द ठेवा, आम्हाला थोडी तरी सुबुद्धी द्या की आम्ही आमच्या शब्दातून या समाजाचं जे काही देणं लागतो ते जरा तरी पद्धतीनं फेडू शकू. समर्थ रामदासांच्या चरणी ही उसंतवाणी विनम्र अर्पण. तुम्ही सर्व वाचकांनी समाज माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती ह्याला प्रतिसाद दिला. गेले काही दिवसांपासून आम्ही आमच्या या Analyser वरती छोटे शॉर्ट Video करून पण टाकतो आहोत. म्हणजे जे फक्त उसंतवाणीचे पण Video, त्यालाही तुम्ही अक्षरशः हजारोनी 8-8, 10-10 हजारपर्यंत त्याचे केवळ तेवढ्याचे व्ह्युअर्स गेलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद, साष्टांग दंडवत. परत एकदा सगळ्यांना विनंती करतो, संतांचं वाङ्मय हे फक्त टाळकुटेपणा करण्यासाठी आणि संतांच्या या समाधीच्या किंवा जन्मस्थानाच्या जागा ह्या फक्त यात्रा उत्सव करण्यासाठी नाहीत, प्रेरणा घेण्यासाठी आहेत. आपण त्यांच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.